शादी डॉट कॉमवर नोंदणी करून तब्बल पंचवीस महिलांची फसवणूक, घटस्फोटित आणि विधवा महिलांना टार्गेट करणारा फिरोज शेख गजाआड. पाहूया नेमकी घटना काय आहे. त्याआधी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
शादी डॉट कॉमच्या माध्यमातून एकाने पंचवीसहून अधिक महिलांची फसवणूक केल्याची घटना समोर आली आहे. फिरोज निजाम शेख राहणार कोंढवा याला कोल्हापूरच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने शाखेच्या पथकाने पुण्यातून अटक केली आहे. याच्या विरोधात जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याने घटस्फोटित विधवा महिलांना टार्गेट करत त्यांची फसवणूक केल्याचे चौकशीतून समोर आले. मिळालेल्या माहितीनुसार कोल्हापूर शहरातील एका घटस्फोटित महिलेने शादी डॉट कॉमवर नाव नोंदणी केली होती. त्यावरून तिचा मोबाईल नंबर मिळवून फिरोज शेखने लग्न करण्याची तयारी दर्शवली. महिलेच्या घरी येऊन त्याने इंडस्ट्रियल कॉन्ट्रॅक्टर असल्याचे सांगितले. त्यानंतर ओळख वाढवून शारीरिक संबंध ठेवण्यास भाग पाडले. व्यावसायिक अडचण असल्याचे सांगून त्यानं वेळोवेळी महिलेकडून एक लाख एकोणसत्तर हजार रुपयांची रोकड आणि आठ लाख पंच्याऐंशी हजारांचे दागिने उकळले. लग्नाचा तगादा सुरू होताच त्याने ब्रेन ट्यूमर झाल्याचे सांगत महिलेला टाळण्यास सुरुवात केली. फसवणूक झाल्याचे लक्षात येताच संबंधित महिलेने दहा जानेवारीला जुना राजवाडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. कोल्हापूरच्या पोलीस पथकाने पुण्यातील कोंढवा येथून संशयिताला अटक केली. त्याचे एक लग्न झाले असून कुटुंबात पत्नी आणि दोन मुले आहेत. पोलिसांनी त्याच्याकडे केलेल्या चौकशीत त्याने तब्बल पंचवीस महिलांना गंडा घातल्याचे समोर आले आहे. यातील काही महिलांकडून त्याने लाखो रुपये उकळले आहेत. यापूर्वी त्याच्यावर इंदापूर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून अनेक तक्रारी दाखल आहेत. गुन्हेगारीसह विविध विषयाचा वेध घेण्यासाठी पोलीस वॉरंटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.